आता भेटन फुकाट जवळ धान्य नाहीत ना काय भेटन मला काय त्याचं आजवर फुकाट होतं काय आता का आपण?
आता मग तुला 5-5 किलो फुकाट भेटेल की डोल भेटेल, अजून काय काय भेटतंय?
हा, डोलाचं केलं का म्हणा म्हणा ज्ञाना मामा ज्ञान दाजीला म्हणा केलं का म्हणा डोलाचं म्हातार नाही, माऊलीचं फोन कर.
कोण नेणार आजी? करून घ्यायचं त्याला डॉक्युमेंट कागद.
नाही, त्याजवळ दिलं सारं, त्याजवळ दिलंय बँकेचं पुस्तक त्याजवळ.
मग कागदपत्र लागते ते ते कोण श्रीगोंद्याला नेऊन जमा करून यायचं.
सगळं सगळं ते फोटो दिलं वरून आल्यावरती नाही येतोय परत माघारी.
आमच्या आजी, आजी तुला किती रुपये येतात?
डोलाचं 3,000, 1,500. 1,500, 3,000.
धमकी आणि ते दिलं, फोटो
तुला येतात का?
नाही.
दिलं.
ए आजी, तुझ्या नावा शेती आहे का?
नाही दम ऐकून. हा.
तुझ्या नावा शेती आहे का?
फोटो दिलं बर का.
होय, शेती आहे का तुझ्या नाव सांग मला.
12 एकर आहे.
हा, मग 12 एकर मानलं कस काय तुला 12 एकर पण आणि मग तुला 2000 रुपये महिना येत असेल की.
बर का दम. फोटो दिलं बर का.
नातवंडन सांगितलं नाही का तुला?
एकदम मला फोटो दिलं आणखीन तीनदा केलं आणि तिसऱ्या बारीनं वरून आलं आणखीन तलाट्या जवळ आलं ती पावती दिली तर ते काय म्हणले म्हातारे येत्या ना आता तुला पैसे. म्हणलं दिन बाबा यातलं तुम्हाला एक हप्ता म्हणलं पेड चारीन आणि एवढं म्हणलं आम्हाला काय नको म्हणला या आल्यात आता तुम्हाला ते. आणि ते दिलं गोरख जवळ दिलं म्हणले शिरीबांध्याला मग गोरख जवळ दिलं गोरखने तिथं काय केलं तिथं मग मी म्हणलं अरे म्हणते आता तहसीलदाराच्या इथं जावं लागतं मग केलं का काय रे बँकेत पैसा घेऊन आणि ते
आणि मग ती
हा.
कर कर फोटो बडबड करते ते.
नाही नाही, चांगलं आहे.
ठेव ठेव काढ.
ना नाही भेटलं ना भेटत त्यात पैसे मग.
मग कळलं पाहिजे ना.
हा.
ते म्हणते जनतेला पैसे भेटायला पाहिजे.
अगं 2000 रुपये खात्यावर येतात वर्षाला, 6000 रुपये 2 महिन्याला.
अरे कुठं मानावर जमीन आहे.
हा, मग तुझ्या नावा जमीन नाही म्हणलं तुला डोल भेटाय पाहिजे. तुझ्या नावा जमीन असेल तर 2000 रुपये शेतीचं पण येतात.
आणि
पण
ज्ञानाला म्हणावं ते म्हातारीचं बँकेत केलं म्हणावं आमच्या म्हातारी आली पैशाला तिथं माझं नको नाव सांगू.
आता व्हिडिओ काढलाय तो नाव नको सांगू. <laughs> चहा पिली का?
कुठं केलंय का माझ्या?
ए मम्मी चहा कर की, काय का असं करते चिलेवानी.
मग नाही लगीन लय लगीन करीन आणि तिथंच
काय बाय मला दोन
ही आमच्या मम्मीची आणि सख्खी काय
पड.
मावशी, मावस मावशी.
मावशी. अहो एक वाचा, एक मावस मावशी, एक वाचा मावशी, एक छबा मावशी, एक मंडू आजी, मंडू मावशी आणि एक
तुझं नाव काय आहे?
हा.
तुझं नाव काय आहे?
भीमाबाई.
भीमा मावशी.
भीमाबाई. हा.
ही आमची आजी. आज बघा कशी मस्त पैकी शांत बसली आवरून बिवरून ओके मध्ये. पदर काय डोक्यावरच काय बाईच्या कधी हटत नाही. <laughs> तिला व्हिडिओ करतोय कळलं की लगेच पदर डोक्यावर.
आम्हाला आम्ही डोकं विचारायच्या आधीच तुम्ही हिडीओ काढायला लागता ना, आम्ही कवा डोकं विचारा, आम्हाला काम आहे.
आज बरं बोडकं कोणा बोडकी बामणे.
<laughs> आता भारी
हा अहो मम्मी तू चहा ठेवणार होती. हा कर गं चहा. बघ आजीचं फरमान आलंय चहा ठेव म्हणून.
चहा ठेवते बाया, दम मला बघू दे.
आता चहा ठेव.
ठेव ठेव जाऊ दे.
मग चहा पिले पाहिजे, रात्री माझा कबूर वायाला गेलाय.
प प पुन्हा एकच पुन्हा रे ते.
मी चहा पिणार नाही असं होणार आहे का सांग बरं?
कचरा न बिचरा नको घेऊ त्याच्यात.
आता बीज मग ही बीज आहे नाही टाकीत होलग मटक.
मग कोणाला मतदान केलं? होय अजय, अय मतदान कोणाला केलं?
सगळं.
काय माहिती तुझ्या दाजीला विचार, मी नाही देत.
ती बघू आहे काय तिथं.
का
मी
करते मी.
3 नंबरचं बटन दाबलं?
नाही देत.
3 नंबरचं, 3 नंबरचं बटन दाबलं.
हा
मोदीला निवडून आणलं ना आता तू?
हा ना.
पण आता बाई मला नाही सांगता येतं. मी देत किती झालं मत देत नाही. मी तर जाऊन ते टिपका द्यायचा नाही घरी यायचं आधार कार्ड जाऊन.
तुला दिसत नाही का तिथं बटन? मला बोलवायचं ना, मेला असतो बटन दाबाय.
मग आहे ना आमचा देणार ते होतं त्या लगेच गाय केली सकाळी पाहिजे गर्दी नाही जवळ, चल चल चल, ते दिलं सारं हवाली केलं.
मी तर आमच्या आजीचं मीच करीत असते मतदान, पण आज त्यांचा नातू आलता, नातूला डिमांड भेटला.
आणि मग ते काय झालं आणि मग ते मला
हा, लय भारी वाटतं, डबल डबल मतदान करायला भेटतं असं.
आणि मग ते मेजर बी तिथं होता. मेजर आला म्हण म्हाताऱ्या म्हणलं तर आम्हाला हाय का पोलीस, म्हणलं आम्हाला आहे माहिती दिसत नाही म्हणून. त्यांचं वकील करतात मत म्हण. मग ते हे केलं की लगेच मग आपले बाहेर आले.
अरे वा. मग काय आता आता त्यांना म्हणावं दर महिन्याला आम्हाला 5-5 किलो गहू, 5-5 किलो तांदूळ फुकाट द्या.
या बा
2028 पर्यंत फुकाट आहे.
हाय होय.
हा, 2028 पर्यंत.
कुठं कवर
मग अजून 4-5 वर्ष फुकाट आहे आपल्याला धान्य.
3 वर्ष, हा 4 वर्ष फुकाट आहे अजून.
निवडून आला काय तो?
हा मोदी आता 4 जूनला निवडून येणार आहे प्रचंड प्रचंड बहुमताने.
खरंच?
मग तुला माहित नव्हतं काय?
दूध बनते.
हा
खूप नावाला विचार की खूप नावाला सांगेन किती दिवस फुकाट आहे.
नाही फुकट असं नाही आपल्याला ते नव्हतं फुकट राहून.
आणि ती काय म्हणले महिलांना 1-1 लाख रुपये भेटणार आहेत.
हा
1-1 लाख रुपये भेटणार आहेत महिलांना, ती का भेटणार आहेत?
कोण म्हणलं?
त्याच्यात तर त्या टीव्हीत तर सारखं दाखवत येत.
तुला 1 लाख रुपये पाहिजेत का?
हा मग.
एक एक लाख रुपये देणार
महिलांची सुरक्षा महत्वाची, ती मोदी करतोय. अजून काय पाहिजे तुम्हाला?
आपल्याला काय?
पैशाचं काय कुत्रं खात नाही पैसे,
नाही, महिलांवर अन्याय नाही झाला पाहिजे.
ती महत्वाचं आहे.
माझ्या पोरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे ना, एवढं शिकून सवरून.
नोकऱ्या लय.
आज गुरुवारला गेल्यात काय दांड्यावर तिकडं?
हा पाटसला गेल्यात, पाटसला माळवाडीला
कशावर गेल्या तर?
गाडीवर.
गाडीवर गेल्यात.
गाडीला.
बाई, आता बघ मला ध्यान झालं बरं का. आता लवकर स्वयंपाक नाही आवरलं म्हणे हिचा. <laughs>
जेवले नाहीत पण उपाशी त्यांना.
नाही नाही ते जेवत नाही तिथं आता त्यांना जावंच लागतं ना तिथं.
हा.
आणि ते गेलाय दुसरा.
ते दत्त महाराजाचे भक्त येत.
नाही बाई, आपण नाव होय
ये.
पोरग तर काय करतंय खटापटा.
तू का नाही घेत पाटसला?
काढतोय फोटो.
होय तू सांगायचं ना मला, मी पप्पाला म्हणलं असतं थांबा आजीला घेऊन जा पाटसला.
हा मला आहे माहिती, मी बसलं हेलपाट घातलं पहिले.
ते काय पेट्रोल टाकलं असतं ते.
जायचं फिरून यायचं, जरा जीवाला बरं वाटतं फिरून आल्यावर.
नाही नाही मी मस्त घातलं, लय हेलपाट घातलं तेव्हा ते इथं दारू पित होता सीताबायाचा.
पप्पा पप्पा नाही म्हाताऱ्या माणसं.
मग सोडली का दारू?
हा सुटली त्याची दारू.
सोडली का? सुटली ना? मग पाटसला गेलं दारू सुटते. आमच्या पप्पाची 7 वर्ष झाली सुटले.
चांगलं झालं उलट त्याचं.
त्या अण्णा महाराजांचा लय फरक आहे.
हा <laughs> आहे का ना आजी?
त्यांनी असं सटकवलं ना लगेच दारू सुटून.
ते माझ्या लेकरासाठी केलं, दारू पिऊन न्यायचा तिथं.
तिरसूनच लावत्यात असा नरड्याला, मग ती दारू पिणारा परत पितच नाही दारू.
नाही सुटले पाहिजे, कोणाचं पण घराचं चांगलं झालं पाहिजे. दारू काय एवढी चांगली का तेव्हा?
मला वाटतं त्या खळच करायचं नेव काय ते आंबले.
हा, तू घेऊन जा ना एका दिवशी.
ए, मला काय करायचे बाय?
अगं ते तुझं ऐकल, आमल्याला म्हणा तुझं व्हायचं जायचंय, भेटल पोरगी तुला दारू बिरू सोडली तर.
नाही ते शेजाऱ्याला नाही, ते तुमच्यासारखेच आपलं नादन त्याला पाजून न्यायला पाहिजे.
शेजाऱ्यालाच काळजी असती.
बाजू.
पाजून काय तो बिगर पेता येईन की त्याला काय तो तुझ्यासारखे सांगितलं पाहिजे, वडीलधाऱ्या माणसाने सांगितलं.
नाही नाही, तसं तसं लावतात तिरसून. त्याचे आईन बाप न्यायला पाहिजे.
आता ते तू तू सांगाय पाहिजे त्यांना.
मला काय करायचं बाबा, तुम्हाला ते जाणते की
अगं तू शेवटी कसं आहे, किती काय झालं शेजारी आपल्याला काळजी.
शेजारच काय जे नाही आपल्याला मरू तिकडे.
मग मग आडागावची सगळे मग सगळी बिवडी बिवडी आपल्याला तिकडेच दारू जोडायलाच घेऊन जावं लागेल. दर आठवड्याला गेलं की एक आणायचं.
कोणी आपलं आपलं कोणी गणगतात दारू प्यायला.
नाही, आमच्या दारूच माहित नव्हती. या काष्टीत आल्यावर सारं गाव माहित झालं, दारू काय चीज होती माहित नव्हती.
हा ना.
हा.
फायनली मम्मीने बोलता बोलता चहा ठेवलेला आहे बुवा.
अगं दुसरा कुठे गेला?
दुसरा मोठ्या हॉस्पिटलला कामाला लागलाय तो आता. काय
तो न्यूक्लियस फार्माला पुण्याला आता मस्त हा लागला.
लागला का?
त्याचं नाही टेन्शन.
मग लागला आता तो कावा लागायचा?
आता मी आहे की इकडं, बरं आहे की धंद्या पाण्यावर लक्ष द्यायला नकोय कोणतरी एक जण इथं.
तिकडे येते फुलपात्री.
वकील नको, वकिलाची परीक्षा देतोय.
आता लॉला ऍडमिशन घ्यायचं, वकील व्हायचं, वकील. कोकाड्यांनी सगळ्यांनी ठरवले वकील व्हायचं.
हो बाबा हो. हो हो.
हो बाबा, चांगला आशीर्वाद आहे.
हो ना बाबा, दत्त महाराज उभा आहे तो पाठीमागे.
हा ना.
हा.
हा मग काय तर,
राजकालच्या कसा परमेश्वर उभा आहे.
मग काय तर आता मस्तपैकी ती ही करायचं असन, गाळे बिळे झाल्यावर हात पाय चोळायचं व्यवस्थित. ही काष्टीतली ना ह्यांचा मुलगा आहे राजूभाऊ कोकाटे, हात पाय चोळायचं किंवा एखाद्याचं फ्रॅक्चर झालं असेल ना नीट करतात.
काय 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 ते कशाला केलं काय ते आपल्याला सांगता येते का?
यांचा मुलगा
किती वर्ष झालं करतात बरं ते?
30-40 वर्ष झाले.
लई झालं त्या लग्नाच्या.
आणि ते शिकले कुठं होते?
बापाचं
ते बाप्पू पासपती होता का, त्याने एकदा सांगितलं असं हात चोळा गेलता.
हा हा
म्हणलं का असं असं करायचं, त्यो दादा हॉटेलवाल्याचा बाप ते.
हा.
ती शिकल्या तुम्ही?
हा.
आणि मग त्याने असं असं केलं, तेव्हापासून त्याच्यापासून शिकलाय तो.
मला वाटलं तुमच्या म्हाताऱ्याच शिकलाय.
बर.
नाही आमचा म्हातारा काय ते पोती म्हातारे माणसं इथं पण ते इथं होता ते देवळात म्हातारा पोती पुस्तकाला.
मी तेच म्हणलं ही शिकलोय कुठे आहेत गाड्यावर.
मग काय.
आणि ते मंदिर विठोबा रुक्माईचं काष्टीतलं मंदिर आहे, ते आपल्या म्हाताऱ्याने बांधले ना? नाव काय त्यांचं?
हा.
ते बांधलेलं नाव काय त्यांचं?
नाव काय होतं म्हणजे?
बाबू माळी. बाबू बाबू किसन कोकाटे.
बाबमाळे. हा पण तिथं मंदिरावर लिहिलेलं आहे किसन कोकाटे म्हणून, बाबू किसन.
हा, मुडी खुडायला लागली होती. म्याला जे नाव खोडी ना त्याचा त्याचा वंशच बुडत.
मग परत पण आता ही केलंय ना, कोरलंय ना, अख्खं मंदिर एकट्याने बांधलं.
कोरलं. कोणाचं टिकली नाही, कोणाची टिकली नाही.
काष्टीत विठोबा रुक्माईचं मंदिर आहे ना, ते बाबू किसन माळी म्हणून कोकाटे आहेत.
ते म्हणला मला मूल बाळ नाही तर मी गेल्यावर माझे पाया पडते, मग मी हीच माझा लेख म्हणून बसावलाय.
हा
हा.
बाबा
कोण देऊ होय?
इथं वराक
होय.
कुठलं वारत नाही.
हा. बामणाची वावर होती, लोकांनी खाल्लं आणि ती का कुठं बरं झालंय होत्यात कोणाला दुखणे, कोणाचं काय कोणाचं काय. आणि मग 2000 200 रुपये एकराने खरेदी केली.
आयच्या घ्या.
शेग्या.
घेते आणि 25,000चं देवाळ येते.
फक्त.
फक्त. पुढं ते डिकमाळ होती मग कोणी पाडी बिन त्याचं दगाड कुठे गेला सारं ते ह्याच्यात घातला दगाड काय ग.
डीक मारवी होती होय.
हा, पुढं मंदिर ते डिकमाळ होते ना वरती करायला.
मग विठ्ठल रखमायचं देवाचं आपल्याच माळ्याच्या लोकांनी बांधले.
कोणी बांधलंय?
हा मग.
म्हाताऱ्याने बांधले.
म्हाताऱ्याने आपल्या.
एकट्याने बांधले, माळ्याच्या लोकांनी नाही बांधलं.
नाव आहे का त्याच्यावर पुन्हा ताकद आहे का म्हणाय?
म्हणजे तसं त्यांचं आहे बाबू किसन माळे म्हणून माळ्याने बांधले, पण अख्खं एका घराने बांधणं लय मोठी गोष्ट आहे.
एका घराने वर्गणी नाही फिरगणी नाही जुन्या काळात.
कोणाचंच नाही, काय नाही आमचं काय नाही.
25,000 रुपये जुन्या काळात.
मग आता याव का कोणी करा ठेवा ठुले मांडून कोणी करा पण ते आता.
त्यावेळेस 200 रुपये एकरांनी रान कसं होतं?
वावर विकून बांधले.
वावर बामणाचं आम्ही वाट्याने करीत होतो. ह्यांना आहे का माहिती तुझ्या आज्याला आणि ह्यांना खोट्या घेत होती. आणखी ते विठोबा बा माळी आमची इथं स्वतः लैंगी चालाने कशाला बी रोजाने यमुनाबाया कामाला, अहो जनाबाया कामाला, चांदाबाया का काय कामाला काय होय व तिघी जावा जावा.
हम्म. जावा जावा तिघी.
हा, आणखी ती लंगडी ती.
नाही नाही, तवाच्या काळात 25,000 रुपये कशाचं आलं?
विठाबाई.
वावर इकलं का?
वावरात मग मी काय सांगते, वावरात पैसा आलं देवळाला घातलंय.
इकलं का कामात घेत?
हा.
इकलं का ती वावर?
हा, ते भास्कर तात्याला.
200 रुपये एकराने इकलं.
200 रुपये एकराने घेतलं आम्ही बामना
हा का काय?
हा हा.
खरेदी. आणि दोघाचं इकलं समय त्याला पोरसा नव्हता त्याची चिंचल करायला.
हा.
आणि मग त्याने इकलं, त्यांचा आपला पुतण्या एक घेतला आणि आम्ही आम्ही इकून इथं देवाला बांधला. आम्ही पैसा नाही दुसरीकडे खरचला, देवाला खर्चवलं बामणाचा.
किती बाया पुण्य लागलं म्हाताऱ्याला तुमच्या देवाचं.
अहं.
मग काय?
असा देव दिसतो साक्षात पाया पडाय गेल्यावर.
आणि म्हातारा त्याला आपली जत्रा आली आणि दोनच दिवस आढळरावाला गेला जत्राला. आढळरावानं आला तिकडे दुखायला लागला. आणि आपली जत्रा पुढे 3 दिवस होते. ये मला म्हणायचं मला नेऊ नका, मला लोक नाव ठेवते. मला म्हणते मी पुत्र गेला आला आम्हाला आडवा.
बया.
देवाला म्हणायचं असा यमा संग बोलत होता.
बघ बाया.
हा.
म्हातार.
हा.
मग नाही ना आलं आडवं?
आलं म्हणा टोकटोक नंदी आला, त्याच्या नंदीवर जुले माग माजारे नंदी बसून आलाय म्हणायचं मला नाही आला.
आणि मग जत्राच्या पिरियड मध्ये वारले का म्हातार तुमचं?
हा, मग त्याच्या मग जत्रा भरली 10-13 झाल्यावर तर अशी जत्रा भरली का काय गाव म्हणलं काय कोकाट्याचं सामान दे.
बाई हा.
हा, होता का नव्हता गाव?
म्हणजे आपल्या समाजाची वेगळी जत्रा भरली वय
हा हा.
हा.
म्हातारा म्हणजे आधी वारल्यामुळं.
हा, 3 दिवस होता म्हाताऱ्या.
म्हणजे आपल्या कोकाटीचं अर्ध गाव आहे.
हा, अर्ध गाव. आणि ते ती शिवराम बसला होता सुसरचा बाप, 3 दिवस झालते ती तिकडेच होता, ते आणलाच नाही त्याने गाडं वड, त्याला वारं आलं.
हा. हो.
हा.
अख्खी जत्रा भरवली होती काय?
नाही, मागून नव्हती भरली पहिल्यानी.
हा हा हा.
मागली चरणे.
हा, शेरणी. हा, म्हणजे
गडी कस काय नाही आलं ग?
उशिरा येणार आहे.
आले की.
आणि होय.
काहीतरी वाचतंय बर का.
म्हणजे उशिरा जत्रा भरवली आपली.
प्लेटा उचलते ते.
दुसरी म्हणजे चरणे.
नाही.
आणि आपली तवा जत्रा भरली तवा आपल्याच कोकाट्याचा होता का गाड वडाय?
एक नाही हल्ली.
हा, मग त्याला देव त्याचं वार आलं ना.
मग त्याला ती सुताकामुळे 3 दिवस लांब बसावलं होतं.
हम्म हम्म.
मग जत्रा गावाची कशी मागं ठेवते आपल्यासाठी.
स्वतःमुळं देवळातूनच नाही तेव्हा आला.
तसं बी जमतं वय.
आणि मग
हा.
मग परत गाडं ओढलं का?
गाड नाही वड.
परत नाही वडलं ना.
चेरणे.
आपल्याला सुताका असतं ना, मग आपला गाड वडणार होता का? त्याला देवळातच थांबवला. आपल्या कोकाट्यांच्या 3 दिवस येऊनच नाही दिला.
नाही, 3 दिवस म्हणजे 9 8 रोज तिकडच होता आणि ते कवा येत होता ते देवळात बसला कवा देव येतो काय घरी नाही येत.
येतच नाही. नाही येत.
नाही येत, तिथंच बसून राहत.
तिथंच राहत, तिथंच खाणं पिणं फराळाचं, आंघोळीला
सगळं खाणं पिणं तिथंच असत.
मग सगळे कोकाटे ते देवबाप्पाला काय देतात का नाही काय?
तिथंच राहत. हा.
खाया प्यायला
मग ते ह्यांना तर फिराय नाही आले, मग ते देतात का नाही देवबाप्पाला काय?
ते ही वय माल वय देत असते गाजर
हा.
देत्यात.
ती 6 का 7 गोण्या युरियाच्या असल्या होत्या.
देत्यात.
लोक लोक देतात ना.
देत्यात. मारले बरं का चांगलं.
कोण आले? हे आमचे पांडा मिस्त्री. फायनली मित्रांनो, आमचा स्लॅब खोलाय चालू केलाय. का पांडा? लेटा खोलतोय काय? मग विकून टाकायच्या. अरे आता हे किती दिवस लावणार खोलायला? होय पांड्या, 2 दिवस अजून. विशाल नाही का आला आज? आता फक्त शेवटच्या गाळ्यातल्या प्लेटा राहिल्यात खोलायच्या. इकडल्या काल खोलून झाल्या. फायनली आमचं स्लॅबच्या प्लेटा खोलून आता प्लॅस्टरचं काम चालू होईल. असं म्हणतात जुनी म्हणे, घर म्हणतं बांधून बघ, लग्न म्हणतं करून बघ. लय पैसा जातो घराला.